नमस्कार मंडळी, आशा करते की तुम्ही सगळे छान असाल. आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. सध्या सगळीकडे लहान मुलांचे होणारे अपहरण हा किती महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. आपण रोजच इकडच्या तिकडच्या गोष्टी ऐकतो, पण म्हणतात ना, जोपर्यंत स्वतःवर येत नाही तोपर्यंत आपल्याला कोणत्याही गोष्टीचं महत्त्व किंवा ती गोष्ट किती सिरियस आहे हे कधीच कळत नाही. आणि तसंच काहीसं झालं म्हणून म्हटलं एकदा तुमच्या सगळ्यांजवळ हे शेअर करावं, कारण आपल्या घरात जर लहान मूल आहे तर नक्कीच तुम्ही हे पूर्ण ऐका आणि हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही पण आपल्या आजूबाजूला काय चाललंय आणि कोणत्या गोष्टी होत आहेत यासाठी अवेअर असलं पाहिजे. 3 आठवड्यापूर्वी शुक्रवारी रात्री 9:45 वाजता मी माझ्या राहत्या घरी फक्त बिल्डिंगमधून खाली उतरून समोरच्या रस्त्यावर माझ्या मुलाला चालण्यासाठी घेऊन गेले आणि आम्ही मुंबईमध्ये राहतो. तर या गोष्टी आजूबाजूला घडत आहेत हे ऐकलं होतं, पण कल्पना नव्हती की वर्दळ असणाऱ्या रस्त्यावर सुद्धा कोणीतरी असा प्रयत्न करू शकतो. आता जे घडलं ते नक्की काय होतं मलाही ते कळलं नाही, पण एवढं मात्र नक्कीच की तुम्ही या सगळ्या होणाऱ्या गोष्टींमध्ये अलर्ट असणं किती महत्त्वाचं आहे. तर आता तुम्हाला थंबनेलवरती जो चित्र दिसतंय तिथे मी राहते आणि तिथून खालचा जो रस्ता दिसतोय त्या रस्त्यावरच ही घडलेली घटना आहे. त्यामुळे तुम्ही कल्पना करू शकता की हे किती जवळ घडलंय. म्हणजे अगदी असं पण नाही की मी माझ्या बाळाला घेऊन खूप लांब गेले होते, असं काहीच नव्हतं. फक्त आम्ही बिल्डिंगमधून खाली उतरलो आणि समोरच्या रस्त्यावरती मी त्याला घेऊन चालत होते. सुरुवातीला तर अगदी 10-15 मिनिटं कोणीही नव्हतं तिथे, एकच व्यक्ती होते आणि 2-3 कॉलेजमधली मुलं होती. तर मी माझ्या बाळाला असं चालण्यासाठी हातही धरला नव्हता, त्याला सोडलं, तो आत्ताच चालायला लागलाय. तर लहान मुलांना बरं वाटतं दिवसभर घरी राहून किंवा त्यांना जास्त कुठे आपण बाहेर सोडत पण नाही एकटं, तर म्हटलं त्याला थोडं छान वाटेल खेळला तर, म्हणून मी त्याला सोडलं. तो छान धावत होता, मीही त्याच्या मागे मागे चालत होते. असं झालं, 15-20 मिनटं गेली असतील आणि त्यानंतर काही कारणास्तव आम्ही थोडा वेळ अजून तिथं होतो. तर जवळजवळ 10 वाजून 10 मिनटं वगैरे काहीतरी झालं होतं. त्यानंतर थोडी वर्दळ वाढायला लागली, बरीचशी माणसं तिथे होती, लहान मुलेसुद्धा होती आणि मी सुद्धा बाळासोबत खेळत होते आणि आजूबाजूला बघत होते कोणाचं काय चाललंय. त्यानंतर काही फोन करायचे होते ते केले, पण त्या सगळ्या प्रोसेसमध्ये माझं त्याच्याकडे पूर्ण लक्ष होतं. फरक एवढाच होता की जसं सुरुवातीला मी त्याला थोडं खाली आणि एकट्याला सोडलं होतं तसं नंतर सोडलं नव्हतं. तो माझ्या आजूबाजूलाच होता आणि मी त्याचा हात धरला होता. आणि त्यानंतर जवळजवळ 10:20च्या दरम्यान म्हटलं आता ठीक आहे, आता जावं, अर्ध्या तासाच्या वरती झालंय, त्याला पण थोडं छान वाटलं असेल आणि now it's time that we should go back. तर मी त्याला हाताजवळ धरलं, उचलून नव्हतं घेतलं, कारण म्हटलं आता घरीच जात आहोत तर सरळ चालावं.
आणि एक समोरून बाई चालत आली. थोडीशी वेडासारखी वाटेल अशीच काहीशी होती. मी काय फार लक्ष दिलं नाही. तिच्या पायात चप्पलही नव्हती, जुनाट साडी, केस विखुरलेले आणि चेहरा दिसत नव्हता कारण चेहरा तिने पदराने झाकून घेतला होता. ती बाई तशीच हळूहळू चालत चालत पुढे आली आणि आमच्या फारच जवळ येऊन ठेपली होती आणि मला आधीपासूनच थोडंसं काहीतरी वाटत होतं की हिच्यामध्ये काहीतरी व्यवस्थित नाही आहे किंवा समथिंग is wrong, पण मी फार लक्ष नाही दिलं आणि ती एकदम हाताच्या अंतरावर असताना मला खूप आतून अशी जाणीव झाली की एकदा हिच्या चेहऱ्याकडे तरी बघावं, ही रडतीये का किंवा काही प्रॉब्लेम आहे का? पण माझ्या मनात कुठेही वाईट साईड आलं नव्हतं की काही वेगळा प्रकार होणार असेल किंवा काय. मला फक्त एवढंच होतं की ह्या व्यक्तीला आपल्या मदतीची गरज असेल किंवा ती कोणत्या अडचणीत असेल तर, म्हणून मी फक्त तिच्याकडे बघितलं आणि मला असं लक्षात आलं की हो, खरंच ती रडत आहे. पण तरीही मला समजलं नाही की नक्की काय प्रकार आहे हा, कारण तिने तिचा चेहरा पूर्णपणे पदराने झाकला होता. आणि ज्या सेकंदाला माझी नजर तिच्या चेहऱ्यावर गेली, तिने डायरेक्ट माझ्या मुलाला पकडायला हात घातला आणि त्या क्षणात मला काहीच कळलं नाही की मी नक्की काय करू. पण मी त्याला मागे ओढलं आणि मी फक्त म्हणले नो नो. तर पहिल्यांदा मी त्याला मागे खेचलं, ती परत त्याला पकडायला आली. तर मला खरंच माहीत नाही तिला नक्की काय करायचं होतं, पण ती माझ्या मुलाला पकडायला आली एवढं नक्की. मी त्याला डायरेक्ट उचललं आणि उचलून माझ्याजवळ घेतली. मी पण दोन पावलं लांब झाली आणि तितक्यात ती बाई सरळ धावत धावत पुढे चालत निघून समोर अंधाऱ्या रस्त्यावरती निघून गेले. आणि आपण बऱ्याच वेळेला बोलतो की अरे हे करायला हवं होतं, ते करायला हवं होतं, तू असं करायचं तसं करायचं, पण हा माझा अनुभव आहे आणि हा फक्त यावेळेचा नाही आहे, या आधीही काही अशा घटना घडल्या. तर ज्या वेळेला तुमच्यासोबत असं काहीतरी होतं ना, तुम्ही त्या क्षणाला पूर्ण ब्लँक असता. तुम्हाला माहीतच नसतं की तुम्हाला काय करायचं आणि खरं तर माणूस शॉकमध्ये असतो की हे काय झालं. तर ते समजेपर्यंतच ती ऑलरेडी पळून निघून गेली होती आणि मग मला समजलं की काहीतरी नक्कीच चुकीचं होणार होतं. मी त्याला घेतलं आणि सरळ माझ्या घरी निघून आले. पण त्यावेळेत बरेचसे लोक आजूबाजूला होते आणि काही लहान मुलंसुद्धा होती. फरक फक्त एवढाच होता की त्यांचे आई-वडील त्यांना हातात घेऊन किंवा उचलून असे चालत होते. So I think they were secured. आणि मी माझ्या मुलाला, पूर्ण तो रस्ता रिकामा होता, वाहनं वगैरे नव्हती त्या रस्त्यावर आणि तिथे चालायलाच लोक येतात, म्हणून फक्त मी त्याला थोडंसं घरी येता येता आता चाल म्हणून थोडं चालण्यासाठी सोडलं होतं, पण मी त्याचा हात सोडलेला नव्हता. ही एक समर्थ कृपा किंवा म्हणावं देवानेच ती बुद्धी दिली होती किंवा जोही प्रकार होणार होता तो टळला असेल. पण या सगळ्यातून मी एक मात्र नक्की शिकले की it is very important तुमच्या आजूबाजूला काय चाललं आहे यासाठी तुम्ही अलर्ट राहणं किंवा जागरूक राहणं खूपच महत्त्वाचं आहे. आणि हे लहान मुलांना चोरणं हे अगदी नवजात शिशूपासून ते कितीही मोठं मूल असेल तरीही याची शक्यता टाळता येत नाही. जास्त करून मला असं वाटतंय 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष अशा मुलांना तर सर्रास उचलतात, कारण की त्या मुलांना आपण थोडा वेळ का होईना पण आपल्या नजरेपासून दूर करून त्यांना बोलतो की जा बाबा, तुम्ही तुमचं खेळून या, तुम्ही तुमची मजा करा. त्यामुळे कदाचित अशा लोकांसाठी हे खूप सोयीचं होतं.
अशा मुलांना पटकन चोरणं. कारण की ही गोष्ट माझ्यासोबत झाली या शुक्रवारी समजा, आणि नेक्स्ट वीकमध्ये मी गार्डनमध्ये माझ्या मुलाला घेऊन गेले होते आणि त्यावेळेला मला एक काकू मिळाल्या. तर त्या मला सांगत होत्या की त्याच गार्डनच्या शेजारी अजून एक मोठं गार्डन आहे. तर त्या मला म्हणत होत्या की गेल्या आठवड्यात मी त्या शेजारच्या गार्डनमध्ये गेले होते, तिथे एक बाई खूप जोरजोरात रडत होती, कारण तिच्या 4 वर्षाच्या मुलाला कोणीतरी चोरलं. आता त्याच्यानंतर काय झालं, तो भेटला की नाही भेटला किंवा नक्की त्या प्रकारात काय झालं त्याची कल्पना मलाही नाही आहे. पण ह्या अशा अनेकशा गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण ही मी एकच जस्ट तुम्हाला सांगितली ऐकलेली गोष्ट, कारण आपल्याला बऱ्याच वेळेला त्या गोष्टीचं गांभीर्य कळत नाही, कारण आपण ते कदाचित लोकांबद्दल ऐकत असतो. पण जे माझ्यासोबत झालं ते मला तुम्हाला सांगायचं होतं, जेणेकरून की आपण सगळे आपल्या घरात असलेल्या मुलांची काळजी घ्याल आणि प्लीज अलर्ट राहा, कारण गोष्ट व्हायला काही सेकंद किंवा काही मिनिट लागतात, पण त्या गोष्टीचे परिणाम आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. स्पेसिफिकली बोलायचं झालं लहान मुलांच्या बाबतीत तर विचार करा, एकदा मूल हातातून गेलं, मला नाही माहीत कोणी त्याच्यासाठी काय करू शकेल, किती प्रशासन म्हणा, आजूबाजूची माणसं म्हणा, पण जे तुम्ही गमावलंय ते परत मिळालंच तर ठीक, नाही तर आपण त्यात काय करू शकतो आयुष्यभर पस्तावण्याशिवाय. तर कृपया खूप अलर्ट राहा. ह्या टोळ्या अतिशय धूर्त आणि चालाक आहेत, कारण जे काही प्रकरणं ऐकले त्याच्यामध्ये जर ह्या लोकांना पकडलं तर ते वेड्यांचं सोंग आणतात, मेंटली अनस्टेबल आहेत असं दाखवतात आणि बरंच काही. And it's not even about म्हणजे असे पुरुष किंवा बायका ज्या की ह्या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. काही वयाने लहान असलेली लेकरंसुद्धा या सगळ्या प्रकारामध्ये आहेत. तर आपल्याला खरंच आजकाल असंच झालंय की समजतच नाही नक्की कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही. पण एक मात्र नक्की स्वतःवर विश्वास ठेवा आणि अलर्ट राहा. तुमच्या आजूबाजूला काय चाललंय काय नाही सतत लक्ष द्या. जरीही तुम्हाला असं वाटत असेल की अरे मी तर माझ्या बिल्डिंगच्याच सराउंडिंगमध्ये आहे, आता तुम्ही माझं बघितलातच, जिथून मी आता उभं राहून बोलत आहे, म्हणजे जो तुम्हाला थंबनेलमध्ये दिसत आहे फोटो, तिथून जसं तुम्हाला खालचा रस्ता दिसतोय, that's it. मी त्याच रस्त्यावर उभी होते, मी कुठेही गेलेले नव्हते. आणि असंही नाही की अगदी मी रात्रीचे 12 आणि 1 वाजता त्याला घेऊन फिरत होते, नाही, 10च वाजले होते. आणि असंही नाही की तिथे कोणीही नव्हतं, चांगली वर्दळ होती, लोक चालायला आले होते, लहान मुलं त्यांच्या आईवडिलांसोबत होते, कोणी सायकल चालवते, कोणी बॅडमिंटन खेळते, हे सगळे प्रकार तिथे चालू होते. आणि असं असतानाही जर ही गोष्ट माझ्यासोबत घडू शकत आहे, तर मला असं वाटलं की तुम्हालाही सांगावं की प्लीज बी अलर्ट. लहान मुलांना गार्डनमध्ये पाठवते, कोणासोबतही पाठवते, प्लीज काळजी घ्या स्वतःचीही त्यांचीही आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.